नमस्कार. वर्ग 11वा इतिहासाच्या 8व्या प्रकरणाचा अभ्यास आपण करणार आहोत, ज्याचं नाव आहे मौर्यकालीन भारत. भारतीय इतिहासाच्या दृष्टीने मौर्यांचा कालखंड हा अतिशय महत्त्वपूर्ण ठरतो, कारण याच कालखंडामध्ये संपूर्ण भारतावर एक केंद्रशासित शासित सत्ता निर्माण करण्याचा एक प्रयत्न ज्यात ते यशस्वी झालेले आहेत, ते चंद्रगुप्त मौर्य, त्याचबरोबर सम्राट अशोक असे महान राजे जे आहेत त्यांनी या आजपेक्षा कित्येक पटीने मोठा तेव्हाचा भारताचा भूभाग त्या ठिकाणी होता, तो एक हत्ती सत्ता निर्माण करून त्या संपूर्ण देशावर आपली सत्ता प्रस्थापित करण्याचा प्रयत्न या कालखंडामध्ये झालेला आहे. तर मगधचे साम्राज्य म्हणजे मगधचा आपण उल्लेख करत असताना आपण पाहतो की महाजनपदांची निर्मिती झाल्यानंतर जे मगधचं साम्राज्य आहे ते महाजनपद जे आहे ते अनेक राज्यांना आपल्या राज्यामध्ये समाविष्ट करत गेलेलं आहे आणि एक मोठं साम्राज्य त्यांनी आपलं या ठिकाणी निर्माण केलेलं होतं. तर मगधचे साम्राज्य भारतातील पहिले साम्राज्य होते. या साम्राज्याची प्रशासन व्यवस्था अधिक विकसित आणि विविध प्रशासन व्यवस्थासुद्धा अतिशय उत्कृष्ट पद्धतीची मगध साम्राज्यामध्ये निर्माण करण्यात आलेली होती. उदाहरणार्थ आपण जर बघायचं झालं तर विस्तृत भूप्रदेशावर मगधची सत्ता आणि कर रूपामध्ये एक विशिष्ट असा बदल, राज्य चालवायचं असेल तर कुठेतरी पैसा येणं गरजेचं आहे, त्याकरिता कराचं स्वरूप अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांनी आखलेलं होतं आणि मोठ्या प्रमाणात राज्याला कसा महसूल येईल आणि आपलं राज्य कसं समृद्ध होईल, राज्याची तिजोरी कशी भरेल याकडे या मगध साम्राज्याच्या प्रशासकांनी लक्ष दिलेलं होतं. त्याचबरोबर प्रशासन यंत्रणासुद्धा अतिशय उत्कृष्ट निर्माण झाली तरच राज्य व्यवस्थित चालेल ही गोष्ट त्या ठिकाणी या साम्राज्यातील सत्ताधीशांना कळालेली होती, सम्राटांना कळालेली होती. त्यामुळं त्यांनी प्रशासन यंत्रणा जी आहे अतिशय काटेकोर पद्धतीने निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्याच्यावर लक्ष त्यांनी ठेवलेलं आहे. सम्राटाच्या हाती सत्ता असणारी सर्व सत्ता आणि त्यांच्या अधिकारांच्या अंमलबजावणीसाठी कार्यरत असणारे जे सैन्य आहे ते सुद्धा अतिशय महत्त्वाचं होतं. सैन्य व्यवस्था असल्याशिवाय कुठल्याही प्रकारचं राज्य हे व्यवस्थित चालू शकत नाही, हे सुद्धा मौर्य साम्राज्याच्या सम्राटांनी ओळखलेलं होतं. तर असे जे मुद्दे आहेत, म्हणजे याच्यामध्ये एवढा मोठा भूप्रदेश जरी त्यांच्या नियंत्रणाखाली असला तरी प्रशासन व्यवस्था, महसूल व्यवस्था, त्याचबरोबर सैन्य व्यवस्था हे तीन जे घटक आहेत ते साम्राज्य व्यवस्थित चालवण्यासाठी एका उच्च दर्जापर्यंत आपल्याला साम्राज्य या तीन घटकांच्या माध्यमातून घेऊन जाता येऊ शकतं, हे या ठिकाणी आपल्याला स्पष्ट करता येतं. धर्मविधींचे उपयोजन सम्राटाच्या सत्तेला पुष्टी देण्यासाठी केले जाते. सत्ताधारी कुलांमध्ये सत्ता आणि तत्संबंधीचे अधिकार एकवटलेले असतात. सत्तेशी संबंधित अनेक अधिकार जे आहेत ते या सत्ताधारी लोकांच्या हाती एकवटलेले असतात. हे आपण अनेक इतिहास सम्राटांच्या बाबतीत बघितलेलं आहे, अनेक इतिहासातल्या कुळांच्या बाबतीत बघितलेलं आहे. त्याचबरोबर मगध साम्राज्याचा कशा पद्धतीने उदय झालेला आहे हे आपण अभ्यास करत असताना प्राचीन भारतात जी महाजनपदे होती त्यामध्ये मगध हे एक महत्त्वाचे राज्य होते. तर हेच महाजनपद कशा पद्धतीनं, हेच महाजनपद का साम्राज्याच्या रूपात रूपांतरित झालेलं आहे याचा विचार आपण या ठिकाणी करणार आहोत. म्हणजे इतर साम्राज्य कमकुवत बनत गेली आणि यांना आपल्या नियंत्रणाखाली आणण्याचं काम मगध साम्राज्यानं केलं आणि या मगध साम्राज्याचं एक विस्तृत असं मौर्य साम्राज्य या ठिकाणाहूनच निर्माण झालेलं आहे. याचं कारण आपण या ठिकाणी शोधणार आहोत. तर मौर्य साम्राज्याला किंवा मगध ज्या ठिकाणी प्रदेश होता मगधचा, त्या ठिकाणी अतिशय सुपीक आणि समृद्ध जमीन त्यांना लाभलेली होती. त्यामुळं या जमिनीच्या माध्यमातून जो आर्थिक नफा झाला या मगध साम्राज्याला, त्याचाही मोठा फरक या ठिकाणी पडलेला आहे. त्या ठिकाणी सैन्यांच्या हाती एक विशिष्ट अशा पद्धतीचं शस्त्र निर्माण करण्याचं काम या मगध साम्राज्याच्या सम्राटांनी केलेलं आहे. त्याचबरोबर या जमिनीला बारमाही स्वरूपाच्या नद्या ज्या आहेत त्या लाभलेल्या होत्या, त्यामुळे सुद्धा या मगध साम्राज्याला एक मदत झालेली आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर नौका, या ठिकाणी ज्या नद्या वाहत होत्या त्यातून व्यापाराच्या दृष्टीनं नौका ह्या फायदेशीर ठरलेल्या आहेत. नौका या ठिकाणी कार्यरत राहिलेल्या आहेत. या नौकांची व्यवस्था या ठिकाणी बाजारपेठ विकसित करण्यामध्ये झालेली आहे आणि ज्या ठिकाणी बाजारपेठ विकसित झाली आणि त्यातून मोठ्या प्रमाणात या मगध साम्राज्याला पैसा उपलब्ध झालेला आपल्याला पाहायला मिळतो. त्याचबरोबर इतरही अनेक कारणे आहेत. जसं आपण या ठिकाणी पुस्तकामध्ये जरी उल्लेख नसला तरी इतर हिंदी पुस्तकांमध्ये आपल्याला पाहायला मिळतं, वाचनास मिळतं की या मगध साम्राज्याच्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात खनिज संपत्ती मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सापडलेली आहे. त्याचबरोबर लोखंडाच्या खाणी असतील, सोन्याच्या खाणी असतील, चांदीच्या खाणी असतील, या या साम्राज्याला उपलब्ध झालेल्या होत्या. त्यामुळं काय झालं की या ठिकाणी या साम्राज्यात असणाऱ्या सैनिकांच्या हाती लोखंडाची तलवार, त्याचबरोबर इतर शस्त्रास्त्र हे लोखंडाचे असल्याकारणाने इतर साम्राज्याच्या सैनिकांपेक्षा मौर्य साम्राज्यातील सैन्य, मगध साम्राज्यातील, मगध महाजनपदातील सैन्य हे अतिशय प्रबळ ठरलेलं आहे. हे एक अतिशय महत्त्वाचं कारण म्हणून आपण पाहतो. त्याचबरोबर अनेक हत्ती या परिसरामध्ये असल्याकारणाने हत्तींच्या हस्तदंतापासून जे वस्तू तयार करण्यात येत होत्या त्याचासुद्धा मोठ्या प्रमाणात व्यापार झाला. त्याचबरोबर हत्तीचा वापर युद्धांमध्ये सुद्धा या मगध साम्राज्याच्या सैनिकांनी करून घेतलेला आहे. अशा या विविध गोष्टींमुळे या मगध साम्राज्याला अतिशय महत्त्वाचा लाभ झालेला आपल्याला पाहायला मिळतो. तर इसवी सन पूर्व 6व्या शतकात मगध या महाजनपदावर हर्यक नावाच्या राजघराण्याची सत्ता निर्माण झालेली होती. आणि महाभारतात हर्यक घराण्याचा उल्लेख हा आलेला आहे. आणि बिंबिसार हा या घराण्यातील पहिला प्रसिद्ध राजा होय. आणि त्याचे वडील महापद्म यांनी गिरिव्रज हा दुर्ग बांधून मगधची पहिली राजधानी या ठिकाणी निर्माण केलेली होती. बिंबिसार गादीवर आल्यानंतर त्याने मगध साम्राज्याचा पाया रचण्यास सुरुवात केलेली आहे आणि शेजारच्या अंग राज्यावर आक्रमण करून ते जिंकून घेतलेले आहे. तर मगधकडे आपण जर बघितलं तर अनेक महाजनपदांना त्याने आपल्या राज्यामध्ये सामील करून घेतलेलं होतं, त्यांच्यावर विजय प्राप्त केलेला होता. या विजयाने मगधाचे साम्राज्य अधिक वाढलेलं आपल्याला पाहायला मिळतं. आणि बिंबिसाराने कोसल, लिच्छवी, विदेह, मद्र अशा अनेक राजघराण्यांशी वैवाहिक संबंध जोडलेले होते. त्या जोरावर त्याने विस्तारवादी धोरण पुढे आखलेले आहे. अनेक राज्यांशी वैवाहिक संबंध निर्माण केल्या कारणाने त्यांच्याशी मैत्रीपूर्ण संबंध निर्माण झाले, प्रेमळ संबंध निर्माण झाले आणि त्यातून आपले राज्य कसे विस्तार करता येईल यासाठी त्याने प्रयत्न केलेले आहेत. गिरिव्रज दुर्गच्या पायथ्याशी त्याने राजगृह ही नवी राजधानी स्थापन केलेली आहे बिंबिसारने. बिंबिसारची हत्या करून त्याचा मुलगा अजातशत्रू गादीवर आलेला आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. आणि त्याने पित्याचे विस्तारवादी धोरण पुढे चालू ठेवलेले आहे. विस्तारवादी धोरण म्हणजे काय, की आपलं साम्राज्य कसं विस्तृत होईल, मोठं होईल, आपल्या साम्राज्याचा प्रदेश कसा वाढला जाईल यासाठी सतत प्रयत्नरत राहणे, याला आपण विस्तारवादी धोरण म्हणतो. तर गिरिव्रज त्याचबरोबर त्याने मगधचे राज्य विंध्य पर्वताच्या पायथ्यापर्यंत विस्तारलेले आहे. विंध्य पर्वत म्हणजे आपण पाहतो की आपल्या मध्य प्रदेश आणि महाराष्ट्राच्या मध्यभागी सीमेवर ज्या विंध्य पर्वतांची रांग आपल्याला पाहायला मिळते, इथपर्यंत दक्षिणेपर्यंत या अजातशत्रूने आपल्या मौर्य साम्राज्याचं प्रस्थ निर्माण केलेला होता. अजातशत्रूने गंगेच्या काठावर पाटलीग्राम येथे एक छोटा दुर्ग बांधला आणि स्थानिक उत्पादनाच्या खरेदी विक्रीचे केंद्र निर्माण केले. हे एक केंद्र निर्माण करणं म्हणजे व्यापाराला प्रोत्साहन देणं होय. पुढील काळात तेच पाटलीपुत्र पाटलीग्राम पाटलीपुत्र या नावाने ओळखले जाऊ लागलेले आहे आणि ते मौर्य साम्राज्याची पुढे महत्त्वपूर्ण राजधानी म्हणून उदयाला आलेले शहर आपण त्याच्याकडे पाहतो. नंतरच्या काळात जनतेने अजातशत्रूला पदच्युत करून शिशुनाग या त्याच्या मंत्र्याला राजा म्हणून राजगादीवर बसवलेले होतं. आणि शिशुनाग घराण्याने इसवी सन पूर्व 430 ते 364 या काळात मौर्य या ठिकाणी मगध या ठिकाणी राजगादी सांभाळलेली आहे. आणि त्यानंतर महापद्मानंद याने मगधची गादी बळकावली व नंद घराण्याची स्थापना या ठिकाणी पद्मानंदाने केलेली होती. तर अशा पद्धतीने नंद घराण्यापर्यंत या ठिकाणी वेगवेगळ्या राज्यांचा आपण घराण्यांचा उल्लेख केलेला आहे. तर त्यानंतर जे राज्य या मगधवर येऊन गेलेले आहेत ते एक अतिशय महत्त्वाचे या ठिकाणी आपल्याला भूमिका निभावताना पाहायला मिळतात. तर मगधचा विकास होण्यामागे काही राजकीय स्थैर्य आणि इतर बाबीसुद्धा अतिशय महत्त्वाच्या होत्या, ह्यासुद्धा आपण या ठिकाणी अभ्यास करूया. गंगा नदीच्या खोऱ्यात सर्व मोक्याच्या ठिकाणी मगधचे नियंत्रण होते. म्हणजे भारताच्या दृष्टीने, भारताच्या आर्थिक दृष्टीने, मानवांच्या उपजीविकेच्या दृष्टीने गंगा नदी ही भारतात अतिशय महत्त्वाची भूमिका निभावताना पाहायला मिळते. गंगा नदीच्या काठावर अनेक मानवाच्या वंशावळी निर्माण झालेल्या आहेत. त्या ठिकाणी प्राण्यांची उपलब्धता मोठ्या प्रमाणात होती आणि शेतीला उपजाऊ अशी जमीन त्या ठिकाणी, गाळाची जमीन या ठिकाणी उपलब्ध झाली. आणि याच कारणास्तव पुढेही या प्रदेशावर अनेक लोकांचं लक्ष राहिलेलं आहे. जसं इंग्रजांचं बंगालवर लक्ष राहिलेलं आहे, तसंच या ठिकाणी मगध या ठिकाणी गंगेचा प्रदेश जो आहे तो मगधच्या राज्यांकडे राहिलेला आहे. त्यामुळं याचा लाभ या मगधला मिळालेला आहे, निश्चितपणे मिळालेला आहे. अंगराज्य जिंकल्यामुळे भारताच्या पूर्व किनाऱ्यावरील प्रदेशसुद्धा त्यांच्या ताब्यात आलेला आहे आणि दूरवरच्या प्रदेशांशी त्यांचा व्यापारसुद्धा वाढत गेलेला आहे. त्यातून व्यापारातून आर्थिक नफा होत गेलेला आहे आणि मगधचा विकास होत गेलेला आहे. मगधला नैसर्गिक साधनसंपत्तीचं वरदान लाभलेलं होतं. विशेषतः भात शेतीसाठी उपयुक्त सुपीक जमीन त्यांना लाभलेली आहे. साम्राज्य विस्तारामुळे महसुलात भर पडली आणि जंगलातून मिळणारे लाकूड जे आहे, हस्तिदंत आहे, लोखंड आहे, तांबे आहे, यांचे स्रोत जे आहे ते मुबलक प्रमाणात मगध साम्राज्याला मिळालेलं आहे. त्यामुळं या ठिकाणी मगधचा मोठ्या प्रमाणात आर्थिक विकास झाला. त्याचबरोबर पुढे प्रादेशिक उद्योगांना मगधच्या साम्राज्यांनी चालना दिलेली आहे आणि राजकीय महत्त्वाकांक्षेच्या बरोबरीनेच अन्नधान्याची व व्यापाराची सुबत्ता ही मगध साम्राज्याच्या विकासासाठी आणि मौर्य साम्राज्य एक बलिष्ठ बलाढ्य स्वरूपात समोर येण्यामागे या वेगवेगळ्या कारणांचा आपल्याला आढावा घेणं गरजेचं आहे. अशा पद्धतीनं मगधच्या विकासामध्ये कशा पद्धतीनं प्रगती होत गेली. एक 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 पायरी मगधचं साम्राज्य कशा पद्धतीनं चढत गेलं आणि या ठिकाणी कोणती कारणं मगधचं साम्राज्य मौर्य साम्राज्यामध्ये रूपांतरित होण्यामध्ये महत्त्वाची भूमिका निभावताना पाहायला मिळतात. तर हे ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत आपण लक्षात ठेवाव्या. अतिशय समजून घेतलात तर अतिशय चांगल्या सोपा भाग आहे. हे व्हिडिओ ऐका, पुस्तक वाचन करा, त्यामुळं आपल्याला हा घटक समजून घेण्यासाठी अगदी सोपा जाईल. तर एक चौकटीमध्ये सहज जाता जाता अतिशय महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी उल्लेख केलेला आहे. पाटलीपुत्र हे प्राचीन काळातील अगदी महत्त्वाचे शहर होते. पाटलीपुत्र हे शहर प्राचीन भारतातील शिशुनाग, नंद, मौर्य, गुप्त आणि पाल या राजसत्तांची राजधानी राहिलेलं एक शहर आहे. पाटली हा एक भाताचा प्रकार आहे. त्याचे पीक या प्रांतात घेतले जात असे, त्यामुळे या शहराला पाटलीपुत्र किंवा पाटलीग्राम, या गावामध्ये पाटली नावाचं पीक घेतलं जात होतं, त्या गावाला पाटलीग्राम असे म्हटलेले आहे. त्याचंच नाव पुढे पाटलीपुत्र असं पडलेलं आहे. मेगास्थेनिसच्या इंडिका या ग्रंथात पाटलीपुत्र या नगराचा उल्लेख पालीबोथरा असा केलेला आहे. इंडिका नावाचा ग्रंथ जो आहे तो मेगास्थेनिस नावाच्या व्यक्तीने लिहिलेला आहे. या ग्रंथामध्ये पालीबोथरा असं या पाटलीपुत्र शहराचं नाव आलेलं आहे. अशा पद्धतीनं अशा अनेक राजघराण्यांशी संबंधित राहिलेले हे शहर नंतरच्या कालखंडामध्ये एक मौर्य साम्राज्याचं रूपांतर याच शहरातून याच ठिकाणच्या लोकांनी निर्माण केलेलं होतं, हे आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. पुढील भाग जो आहे पुढच्या व्हिडिओमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचा हा घटक आहे भारताच्या इतिहासाच्या दृष्टीने. तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पुढील भाग बघूया. तुर्तास मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.